आता घासण्याआधीचे डबे इतके तेलकट आणि इतके चिकट दिसत होते आणि घासल्यानंतर एकदम असे हे डबे दिसत आहे की नाही अगदी नवीन. आणि आता घासण्याआधीचे डबेही पुढं बघायलाच भेटन. या पद्धतीने मी डबे वाळायला ठेवलेले आहे. आता हे बघा, घासण्याआधीचे हे डबे, ना साबण ना कपडे धुण्याचा पावडर, फक्त 2 ते 3 साहित्यापासून एकदम लख्ख चकचकीत असे डबे काढलेले आहे. हे डबे जे असतात ते किचनच्या पोटमाळ्यावर ठेवलेले असतात, त्यामुळे जे फोडणी आपण देतो किचनमध्ये ती फोडणी ती त्या ह्या डब्यांवर सगळी जाऊन बसते आणि ते डबे या पद्धतीने तेलकट चिकट होत्या. आता सगळ्यात आधी मी काय केलं आहे, सगळे जे पोटमाळ्यावर जेवढे डबे आहे ॲल्युमिनियमचे तेवढे डबे सगळ्यात आधी काढून घेतलेले आहे. त्यामधील जे सामान असतं, समजा पापड बिपड असं, ते काढून ठेवलेलं आहे आणि सगळे डबे सगळ्यात आधी मोकळे केलेले आहे. त्यानंतर एक सोल्युशन केलेलं आहे. ते एक असं मोठं भांडं घेतलं. आता डबे जास्त आहे म्हटलं सोल्युशनही थोडंसं जास्तच बनवावं लागेल. या ठिकाणी मी क्लिनिक प्लस शॅम्पूच्या 2 पुड्या घेतलेल्या आहे. याऐवजी कुठलाही शॅम्पू घेतला तर चालेल. 2 शॅम्पूच्या पुड्या घेतलेल्या आहे आणि 1 चमचा असा छोटा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आणि यामध्ये सगळ्यात आधी त्यानंतर एक लिंबू पिळलेला आहे. 1 ते 1.5 लिंबू असलं तेही पिळले चालेल, मी या ठिकाणी 1 लिंबू पिळलेला आहे. आता फक्त या ठिकाणी एवढेच 3 साहित्य घ्यायचे आहे आणि या 3 साहित्यामध्ये आता हे जेवढं सोल्युशन केलेलं आहे त्यामध्ये अख्खे डबे सगळे जेवढे आहे तेवढे डबे घासून होतील एवढं सोल्युशन केलेलं आहे. आता एक वाटी यामध्ये पाणी मिक्स केलं आणि ते छान असं शॅम्पूचा फेस बनवून घेतलेला आहे. आता सोडा आणि लिंबू टाकल्यानंतर जे लिंबू आणि शॅम्पूमध्ये सोडा टाकलेला आहे त्यामुळे ते फसफसलेलं आहे या पद्धतीने. आता या पद्धतीने मी ही आता डबे जास्त चिकट झालेले आहे म्हणून मी ही घासणी घेतलेली आहे स्टीलची, किंवा याऐवजी स्पंजची घासणी घेतली तीही चालन. आता सगळ्यात आधी हा जो जास्तच काळा झालेला डब्बा आहे तो घासून दाखवत आहे. आता हा डब्याचं झाकण असं का झालं तर कागद लावलेला नव्हता म्हणून या डब्याचं झाकण या पद्धतीने झालेलं आहे. आणि आता सगळ्यात आधी तोच डबा मी घासून दाखवत आहे. आता या घासणीने कोणी म्हणजे अशा कमेंट येतील की याने जास्त चव पडल्या जातील, पण अगदी अलगद हाताने हे डबे घासायचे आहे, कारण सोल्युशनच असं बनवलेलं आहे की ते सोल्युशनमुळं डबे आपले एकदम चकाचक असे निघणार आहे. किती अलगद घासले आणि कमी मेहनतीत. हे बघा, जेवढं काळं आहे हलक्याशा हाताने हे भांडे डबे डब्याचं झाकण घासलेलं आहे, तरी पण किती असा काळपटपणा त्याला जो साचलेला आहे तो निघत आहे.
अजिबातही मी जास्त ताकद लावलेली नाही, फक्त अलगद हाताने हा डब्याचं झाकण घासलेला आहे. पण अगदी 2 मिनिटांमध्ये झटकीपट असं हे झाकण, डब्याचं झाकण निघालेलं आहे. आता हे डब्याचं झाकण घासून झालेलं आहे. मी आता त्याच झाकणाचा जो डबा आहे तोही तेलकट आणि चिकट झालेला आहे, म्हणून मी तो डब्बा घेतलेला आहे इथं घासण्यासाठी. आणि त्या डब्यालाही आता फेसच एवढा होतो क्लिनिक प्लस शॅम्पूचा जो फेस आहे तो जास्त होतो, म्हणून फक्त एकदा जर घासणी बुडून घेतली की तरी 2 ते 3 डबे सहज एकदा घासणी बुडून घेतली की घासून होत्या. आणि जास्त सोल्युशनही आपल्याला या डबे घासण्यासाठी लागत नाही. कमी मेहनतीत आणि असं काही सोल्युशन केलं की म्हणजे आणि निघालं चकाचक की कामालाही उत्साह वाढतो. आता हा डबाही घासून घेतलेला आहे. आता अजून एक डबा आपण घासून घेऊ. आतमधून तर काय एवढे म्हणजे असे काळे झालेले नसत्या, पण आतमधूनही डबे स्वच्छ असे घासून घेतलेले आहे. आणि साबणीने डबे घासले की साबणीचे जे छोटे छोटे गोळे असतात किंवा साबण चांगल्या पद्धतीने धुतला गेला नाही की डब्यांना जे असं सफेद सफेद डबे दिसतात, तसंच या सोल्युशननी असं काही होत नाही. आता हा डब्बा घासून बाजूला ठेवलेला आहे. आता अजून एक 2-2 3-3 डबे एका वेळेस घासून बाजूला ठेवून मग ते एकाच वेळेस धुतलेले आहे. या पद्धतीने फक्त एकदा डब्बे घासून बघा. फक्त 3 साहित्यामध्ये लिंबू, सोडा आणि शॅम्पू एवढ्या 3च साहित्यामध्ये हे ॲल्युमिनियमचे डबे घासलेले आहे आणि तेही अगदी चकाचक असे निघालेले आहे. आता हे 2 डबे, आता या झाकणाला म्हणजे असा चिकट नसतो, पण असा काळपट जो पाना ॲल्युमिनियमच्या डब्याला असतो तो निघतो, त्यामुळे हे डब्यांना आणखीनच चमक येते आणि हे डबे अगदी जसे नवीन घेतलेले आहे त्या पद्धतीने डबे दिसतात. आता हे डबे आहे ते घासून झाले, आता धुवून घेऊ.
आता डबे घासून झालेले आहे, धुवून घेत आहे. आणि हे बघा इतके चकाचक निघालेले आहे. अलगद हाताने घासले, ना साबण लावला ना निरमा, फक्त शॅम्पू लावलेला आहे आणि शॅम्पू, सोडा आणि लिंबू आणि एवढे छान डबे निघाले की अगदी नवीन डबे आहे असे डबे दिसत आहे आणि एकदम अशी चकाकी आलेली आहे डब्यांना. हे बघा इतके असे चमकत आहे. माझा हात जो आहे तो हातही चमकत आहे या पद्धतीने. आता दोन्ही डब्बे आता कपड्यांनीही पुसावं लागत नाही, फक्त पालथे घातले किंवा उन्हात घातले की याची आणखीनच चकाकी वाढते आणि जो वास आहे तो शॅम्पूचा जो सुगंध येतो तोही डब्याला छान असा येतो. साबणीने घासले असते की धुण्यासाठी जास्त मेहनत लागते, पण आता हे जे सोल्युशन केलेलं आहे त्यामुळे हे डबे धुवायलाही जास्त मेहनत लागत नाही. आता हे दोन्ही डबे धुवून मग बाकीचे डबे मी आता किचन ओट्यावर खूपच अडचण होती, फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी मी इथं हे दोन डबे घासून घेतलेले आहे. आता बाकीचे डबे मी भांडे ज्या ठिकाणी घासतो मोकळ्या जागेमध्ये त्या ठिकाणी डबे घासायला नेणार आहे. यामुळे अडचणही होत नाही, किचन ओट्यावर जास्त अडचण होती असे मोठे किंवा जास्तीचे भांडे घासायचे असले की मग. आता हे डबे सुकायला ठेवणार आणि सगळे डबे याच सोल्युशननी याच पद्धतीने घासून धुवून आणि उन्हामध्ये ऊन नसेल तर असे झाकणं आधी ठेवायचे, त्यानंतर या पद्धतीने कानोडे असे डबे केले की आतमधलं सगळं पाणी निघून जातं आणि डब्यांना आतमधून हवा लागली जाते, त्याच्यामुळे आतमधूनही डबे छान असे सुकल्या जातात. हे बघा मस्त असं हे तेलकट मेनचट झालेलं झाकण आहे, तेही एखादी मॅजिकसारखं निघालेलं आहे. याच पद्धतीने आपण सगळे डबे स्वच्छ धुवून आणि वाळवून ठेवू.